रहिमतपूरच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रासाठी अभिमानास्पद क्षण. शिक्षण आणि कलेच्या क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या सौ.मधुमती दशरथ माने यांना राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्या वसंतदादा पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक असून कैलासवासी माधवराव शेंडे स्मृती कला दालन येथे व्यवस्थापिका म्हणून कार्यरत आहेत. शिक्षण आणि कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी त्यांचे मोठे योगदान आहे. पुरस्कार स्वीकारताना त्या म्हणाल्या, हा सन्मान केवळ माझा नाही, तर शिक्षण आणि समाजसेवेसाठी झटणाऱ्या प्रत्येक महिलेचा आहे. तो मला नव्या ऊर्जेने कार्य करण्याची प्रेरणा देतो. सोलापूरमधील आविष्कार सोशल अँड एज्युकेशन फाउंडेशनच्या विशेष समारंभात त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. रहिमतपूरच्या या यशस्वी क्षणाचा सर्वत्र आनंद साजरा होत आहे.
वसलेला महाराष्ट्र, श्रीमान श्रीयोगी शिवछत्रपतींचा वारसा अभिमानानं गाजवणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या मातीला मी सर्वप्रथम वंदन करते. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजा शिवछत्रपती, आणि ज्यांनी हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर समर्थपणे पेललं ते राजा शंभू छत्रपती, या तिन्ही विभूतींना मी मानाचा मुजरा करते. आणि ज्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी उभी आहे ते थोर दाम्पत्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस नम्र अभिवादन करते. त्याचबरोबर ज्यांनी मला या हा पुरस्कार घेण्याच्या पात्रतेचं घडवलं त्या माझ्या आई वडिलांच्या चरणी नतमस्तक होते आणि आजच्या व्यासपीठाकडे वळते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या सभागृहामध्ये उपस्थित सर्व सत्कार मूर्ती, त्याचबरोबर सत्कार मूर्तीचे सर्व कुटुंबीय आणि आविष्कार फाउंडेशन कोल्हापूरचे सर्वासर्वे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री संजय पवार सर, आविष्कार फाउंडेशनचे सर्व सदस्य, त्याचबरोबर सोलापूर शाखेचे प्रमुख शिकलगार सर, त्याचबरोबर ज्यांनी या पुरस्कारासाठी माझी शिफारस केली त्या माझ्या निकटवर्तीय स्नेही सौ माधुरी सावंत भोसले मॅडम, या सर्वांना मी वंदन करते. त्याचबरोबर आज आपण या ठिकाणी सर्व सत्कार मूर्ती आहात आणि त्याचबरोबर तुमचे तुमच्यावर प्रेम करणारे कुटुंबीय तुमच्या या ठिकाणी उपस्थित आहे, त्या सर्वांना मी नम्र अभिवादन करते. आणि माझ्यासोबत आलेले माझे सर्व कुटुंबातील सदस्य, त्याचबरोबर माझ्या कुटुंबावर मनापासून प्रेम करणारे माझे निकटवर्तीय स्नेही श्री रा एन ई राऊत सर, माजी प्राचार्य Vasantdada Patil junior college of arts commerce and science, त्याचबरोबर रहिमतपूर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष आणि त्या त्याचबरोबर माझे ज्येष्ठ बंधू Shri Dilip Chavan sir, Shri Laxman Raut retired army सुभेदार आणि माझे सर्व कुटुंबीय, या सर्वांना मी वंदन करते.
आज या ठिकाणी खरं तर पवार सरांनी आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी दिली आहे. राजमाता पुरस्कार आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीनं आपल्याला राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावरती राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळालाय आणि तो राज्यस्तरीय राष्ट्र राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर मिळालाय. खरं तर राजमाता जिजाऊंविषयी थोडंसं बोलणं महत्त्वाचं आहे, कारण राजमाता जिजाऊंच्या नावचा पुरस्कार आम्हाला दिला आणि आमची जबाबदारी दुप्पट पटीनं वाढली. आताच अध्यक्षीय भाषणामध्ये सर म्हणाले की आत्ताची बदलती स्थिती, आत्ताचा बदलता समाज, बरंच आम्ही सत्ययुगापासून द्वापार युगापर्यंत कलियुगापर्यंत भाषणामध्ये पोहोचलो आणि कलियुगापर्यंत पोहोचत असताना आजचं कलीचं वार आहे आणि या कलीच्या वारामध्ये जी तरुण पिढी भरकटत चालली आहे, ही तरुण पिढी जर कुठं सुव्यवस्थित रस्त्यावर आणायची असेल तर आम्हाला प्रत्येकीला राजमाता जिजाऊ होणं गरजेचं आहे. कारण राजमाता जिजाऊंनी तीन स्तरीय स्तरावर काम केलं. मगाशीच भाषणामध्ये सांगितलं, राजमाता जिजाऊ शहाजीराजांच्या पत्नी होत्या, शिवाजी महाराजांच्या आई होत्या आणि त्याचबरोबर बा-, बालराजांच्या शंभूराजांच्या त्या आजी होत्या. या तिन्ही लढाया तिने अत्यंत चांगल्या पद्धतीने लढल्या. आम्हीही या स्तरावर नक्की काम करू, कारण तुम्ही आमच्यावरती जबाबदारीचं जबाबदारी टाकली आणि त्या जबाबदारीला मी सत्कार मूर्ती म्हणून तुम्हाला हे वचन देते की आम्ही जे समाजात कार्य करतोय, मी कार्य करते ते क्षेत्र शैक्षणिक आहे, त्याचबरोबर कलासंपन्न विद्यार्थी घडवणं हे माझं स्वतःचा मानस आहे आणि त्या अनुषंगानं मी माझ्या रहिमतपूरमध्ये स्वयंतत्वावर म्हणजे स्वयंसेवक म्हणून मी कार्य करते आणि माझ्या परिसरातले विद्यार्थी कला गुण संपन्न करण्यासाठी एक अकॅडमी चालवते, ज्या अकॅडमीमध्ये मी स्वतः कसलंही चार्ज लावत नाही माझ्या स्वतःसाठी, पण मी बऱ्याच समाजातून काही गोष्टी उपलब्ध करून घेते, जसं पेटी, तबला, गायन, वादन या गोष्टी ज्या मला उपयुक्त असतात त्या मी समाजाकडून घेते. त्यासाठी मी एक कलादालन निवडलं, कैलासवासी माधवराव शेंडे कलादालन रहिमतपूर, आणि त्या ठिकाणी मी स्वयंसेवक म्हणून कार्य करते आणि माझ्या परिसरात या विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य इथून पुढेही अशाच पद्धतीने चालेल. आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्हाला पुरस्कार जाहीर केलाय. आम्ही जागतिक महिला महिला दिनानिमित्त जर आम्हाला पुरस्कार जाहीर केला असेल तर महिला म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एक खूप मोठी जबाबदारी आहे. आपण दोन घरचे वारसदार आहोत, एक माहेर आणि एक सासर, आणि त्या दोन घराचा वारसा आपल्याला चालवायचा आहे आणि तो आम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं पेलू. पण हे पेलत असताना जसं आजच्या काही भाषणांमध्ये ऐकायला मिळालं की स्त्री जरी स्वतंत्र झाली, शिकली तरी मुक्त झाली असं नाहीये. स्त्री पूर्णपणे मुक्त नाही, तिला आचार विचार सगळ्याचं स्वातंत्र्य कुटुंबातून मिळतच असं नाही. कारण नुसती शिकली पण सुरक्षित झाली का हा एक प्रश्न आहे. कारण आज रात्री दहा वाजता नाही सर, रात्री सात वाजता सुद्धा माझी मुलगी, माझा, माझ्या मुलीसारख्या मुली ह्या स्टँडवर रस्त्यावरती फिरू शकत नाहीत. ही वाईट अवस्था आहे आणि याला फक्त आपणच नियंत्रण करू शकतो. फक्त महिला नाही, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे ही. आणि जर स्त्री सुरक्षित झाली नसेल तर रात्री सात वाजता असेल, दहा वाजता असेल, रस्त्या रस्त्यावरती, स्टँडवरती, गल्लीबोळामध्ये आज हिंस्र पशु नाही फिरत, तिथं लांडग्या कोल्याच्या वृत्तीची माणसं फिरतात आणि त्या माणसांनी आपल्याला ठरवलं पाहिजे की आपण कसं वागलं पाहिजे आणि आपणही वेळोवेळी त्या ठिकाणी सतर्क राहिलं पाहिजे. तरच या जागतिक महिला दिनानिमित्त आम्हाला जो तुम्ही पुरस्कार दिलाय त्या महिलांचं संरक्षण केल्याचं सार्थक लागेल. दोन गोष्टी महिलांच्या बाबतीत सांगायचे. महिला शिकली, सुरक-, सुशिक्षित झाली पण सुरक्षित नाहीये, तिला सुरक्षित करायला पाहिजे. मगाशी अध्यक्ष भाषणामध्ये सरांनी, अ, एक उदाहरण दिलं की जिजाऊंनी अनाऊन्स केलं होतं की, अ, शेतकऱ्यांची शेतीतली पिकं हिंस्र पशु खात होते आणि ते हिंस्र पशूंचा बंदोबस्त करण्यासाठी तरुणांनी पुढे यावं आणि तरुणांनी पुढे आल्यानंतर जिजाऊ माता त्यांना सोन्याचं कडं देणार होते आणि ते सोन्याचं कडं घेणं हे महत्वाचं नव्हतं. तो तानाजी मालुसरे होता, ज्या तानाजी मालुसरेला रात्री बारा वाजता जेव्हा ते बिबट्याचं त्यांनी, अ, शिकार केली, त्या बिबट्याला, अ, बिबट्याला त्यांनी शिकार केली आणि बिबट्या दाखवायला घेऊन आले, तेव्हा ते म्हणले इतक्या रात्री कशासाठी तू आलाय, सकाळी आला तरी सुद्धा तुला सोन्याचं कडं बक्षीस मिळणारच आहे. पण तानाजी मालुसऱ्यांना सोन्याचं कडं बक्षीस नको होतं, तर त्यांना शाबासकीची थाप गरजेची होती आणि ही थाप मिळाली. सर, तुमच्या माध्यमातून आमच्या पाठीवरती थाप मिळाली आहे. जवळजवळ या जागतिक महिला दिनानिमित्त आम्हाला जो तुम्ही पुरस्कार दिलाय त्या महिलांचं संरक्षण केल्याचं सार्थक लागेल. दोन गोष्टी महिलांच्या बाबतीत सांगायचे. महिला शिकली, सुरक-, सुशिक्षित झाली पण सुरक्षित नाहीये, तिला सुरक्षित करायला पाहिजे. मगाशी अध्यक्ष भाषणामध्ये सरांनी, अ, एक उदाहरण दिलं की जिजाऊंनी अनाऊन्स केलं होतं की, अ, शेतकऱ्यांची शेतीतली पिकं हिंस्र पशु खात होते आणि ते हिंस्र पशूंचा बंदोबस्त करण्यासाठी तरुणांनी पुढे यावं आणि तरुणांनी पुढे आल्यानंतर जिजाऊ माता त्यांना सोन्याचं कडं देणार होते आणि ते सोन्याचं कडं घेणं हे महत्वाचं नव्हतं. तो तानाजी मालुसरे होता, ज्या तानाजी मालुसरेला रात्री बारा वाजता जेव्हा ते बिबट्याचं त्यांनी, अ, शिकार केली, त्या बिबट्याला, अ, बिबट्याला त्यांनी शिकार केली आणि बिबट्या दाखवायला घेऊन आले, तेव्हा ते म्हणले इतक्या रात्री कशासाठी तू आलाय, सकाळी आला तरी सुद्धा तुला सोन्याचं कडं बक्षीस मिळणारच आहे. पण तानाजी मालुसऱ्यांना सोन्याचं कडं बक्षीस नको होतं, तर त्यांना शाबासकीची थाप गरजेची होती आणि ही थाप मिळाली. सर, तुमच्या माध्यमातून आमच्या पाठीवरती थाप मिळाली आहे. जवळजवळ पंचेचाळीस शेहेचाळीस इथं जेंट्स लेडीज यांचा तुम्ही सत्कार आयोजित केला, नक्कीच ही थाप आमच्यासाठी प्रेरणादायी असेल आणि तुम्ही जो आमच्यावरती विश्वास टाकलाय त्यासाठी आम्ही नक्कीच तो सार्थकी लावण्याचा प्रयत्न करू. आ-, आपल्या पाठबळासाठी आणि आपण दिलेल्या शब-, पाठीवरच्या शाबासकीच्या थापेसाठी मी आमच्या सर्व सत्कार मूर्तींच्याकडून आपल्या आविष्कार फाउंडेशनचे आभार मानते. तसंच तुमचे पवार सर स्पेशली तुमचेही आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.